चांगला निघाला प्लॉट अजूनच ना हो.
हो, चांगला. आणि असे लोक असे ब- बघायला येते माल पडलेला हे म्हणजे लागण आहे असंच लोकांना वाटतं, खोडवं कोण म्हणा झालं निघा नाही लागला.
छान, म्हणजे अगदी हं, हं. वाटतंय लागणी निघेना, तुम्ही तर आणि खोडव्याच सांगायला लागलाय.
पन्नास न आठशे लागण निघत्या.
आता गावात सरासरी दादा तीच रेंज चालू आहे.
होय, तेच की या वर्षी. होय ना,
हो, रिझल्टच आहे आपले फवारणीचा आणि ते फरकच आहे.
होय ना,
काय अगोदर फवारणी घेतल्यानंतर आणि घ्यायच्या अगोदरचा जर फोटो काढला तर फरक लगेच अं, जाणवून दिसतो.
जाणवत.
आणि ह्यांच्यामुळं आम्ही बी सुराला लागलोय पाच सहा जण.
बर.
आमचा एक ग्रुप झाला असा तयार
आम्ही ग्रुप केलाय,
हा हा
दादांचं आणि तुमच्यावर फोनवर वेळच्या वेळी असल्यामुळं
मार्गदर्शन आहे.
हा
आता रेठऱ्यात असं चांगलं म्हणजे लोक चांगली शेतकरी आता वळाय हे बघून तर जास्त श- शेतकरी वळायला लागले.
एकत्र झाले, बरं झालं की चांगलं आहे उलट.
आता दादांना वेळ मिळत दिवस सकाळी आले की त्यांना जाया संध्याकाळी आठ नऊ वाजते आणि योग्य वेळी चालू झालं बघा, त्यामुळं चांगला रिझल्ट दिसायला लागला.
नमस्कार. अ, आपण आज इथं रेठरे हरणाक्ष या गावामध्ये संदीपजी जाधव यांच्या ऊस तोडीचं चालू आहे, त्याच्यामध्ये आपण आता उभे आहोत. हा खोडवा ऊस तुटायला लागला.
हा,
लागण याची अगोदर तुटलेली होती, तोड संपली होती एकतीस डिसेंबरला आणि पुढे चार पाच दिवस त्याचे सगळे मशागती वगैरे करून आठ ते दहा जानेवारी पासून हा खोडवा यांनी धरला. आता बरोबर दहा बारा तारीखच आहे, म्हणजे साधारणतः एक वर्ष पूर्ण झाले आणि हा ऊस अ, खोडवा तुटायला सुरुवात झाली आहे. आतापर्यंत साधारणतः तीस पस्तीस गुंठे ऊस तुटून गेलाय. पंधरा पंधरा टनाच्या सोळा टनाच्या साधारणतः पाच खेपा इथून गेलेत. साधारणतः पंच्याहत्तर टनाच्या आसपास हा ऊस गेलाय. अ, यांचा अंदाज असा आहे की हा ऊस साधारण पासष्ट ते सत्तर टन प्रति एकर खोडव्या पिकापासून उत्पादन निघेल असं यांचा अंदाज आहे. एकंदरीत पाहता त्यांचा अ, आपण त्यांच्याशीच बोलूयात, म्हणजे सर्व माहिती त्यांच्याकडून घेता येईल. नमस्ते, आपलं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. हा, मी संदीप जाधव, रेठरे हरणाक्ष.
रेठरे हरणाक्ष. अ, आता हा जो ऊस तुटायला लागलाय ही ल- खोडवा आहे.
थोडं
साधारण दहा जानेवारी पासून हे खोडवं सुरू झालंय आणि आता दहा जानेवारीलाच ऊस तोड सुरू झाली, म्हणजे एक वर्षांनी तोड सुरू झाली.
सुरू झालेलं एक बा
साधारणतः आता ऊस हा या इथलाच आणले आणलेला आहे इथं. याच्या कांड्या मोजल्या तर पंचवीस पासून अठ्ठावीस तीस पर्यंत याची पेरं आता तयार आहेत. विशेष सांगायचं म्हणजे लागणीप्रमाणे त्याच्या अ, कांड्या सुद्धा तयार आहेत. खाली जर बघितलं आपण त्याची जाडी वगैरे हे अतिशय सुंदर आलेली आहे. दुसरं याचं वैशिष्ट्य असं, यांनी फर्टिगेशन एवढं सुंदर केलंय शेवटपर्यंत, त्यामुळे शेवटपर्यंतची पेराची लांबी एकसारखी आणि चांगली आलेली आहे. अ, दादा, याच्या अगोदर एक आपला प्लॉट आता तुटला, अ, तो किती एकर होता?
तो साडेपाच एकर होता.
साडेपाच एकर. त्याचं ॲव्हरेज कसं बसलं?
एकसष्ट टनाने पडले.
ते पण खोडवं होतं का लागण होती?
खोडवा होता तो.
तोही खोडवा होता, तोही बारा महिन्यांनी तुटला.
कुठला
त्याचंही ॲव्हरेज एकसष्ट टनांनी बसलं आणि याचं ॲव्हरेज मात्र त्याच्यापेक्षा जास्त निघेल असा एक अंदाज आहे.
जास्त नाही.
जरा याची अ, सुरुवातीपासून आपण काय काय केलं त्याची थोडीशी माहिती सांगता येईल का?
हा, सुरुवातीपासून आपण आम बाळासाहेब दादा आम्हाला भेटले. दादानी आम्हाला वेळच्या वेळ मार्गदर्शन करून आपल्या संजीव माने ग्रुपच्या फवारणीची माहिती दादानी वेळच्या वेळ येऊन एन पी के पासून ते फवारणीपर्यंत मार्गदर्शन करत गेले. त्यामुळं आम्हाला उत्पन्नात प्रत्येक फवारणीत फरक दिसत गेला त्याचा.
हम्म, हम्म.
त्यामुळं आम्हाला ते आमचा एक असा ग्रुप झाला परत तयार. त्यामुळं आता आम्ही एक पन्नास साठ एकर अ, पर्यंतचे शेतकरी आता ह्यात इन्व्हॉल्व झालेले आहेत आपल्या ग्रुपमध्ये.
या ग्रुपमध्ये आहे.
हां,
बर, त्या ऊस संजीवनीच्या फवारण्या किती घेतल्या याला?
चार फवारणी आपल्या झालेल्या.
बर, याला आळवणी घेतली होती ऊस संजीवनीची?
आ- आळवणी एक घेतले होते, आणखीन अ, ते आपण हे पण सोडलं होतं, जीवाणू पण सोडले होते.
अच्छा, ऊस संजीवनीची जीवाणू पण आपण घेतलेत.
हां
ऊस संजीवनी किट पैकी पहिली आळवणी झाली आणि नंतर चार फवारण्या देखील आपण घेतलेल्या आहेत.
हां फवारण्या केलेल्या.
पाचवी फवारणी करायची होती पण ऊस खूप मोठा आल्यामुळे ती करता आली नाही, असं आपलं मगाशी चर्चा चालली होती.
मोठा असल्यामुळे. हां, मग त्या झालं.
बर, अ, ह्याला सुरुवातीला अ, मशागत केली तुम्ही, अ, ऊस अ, लागण तुटून गेल्यानंतर पहिला डोस कसा दिला होता ह्याला?
पहिला डस माती आड केलेला, चर घेऊन त्याला मा लागवड टाकून ती लागवड मुजवून घेतली.
हा, मुजवून घेतली होती.
हां
त्यानंतरचे सगळे डोसेस ऊस संजीवनी ग्रुपचे जो काही चार्ट आहे त्याप्रमाणे देत राहिले.
हां, त्याप्रमाणे देत राहिले.
अ, चार पाच महिन्यानंतरचे अमोनियम सल्फेट, पोटॅश आणि कॅल्शियम नायट्रेट हे तीन महिने सुद्धा आपण ते व्यवस्थित सगळे दिलेले आहेत.
पोटॅश हां आणि कॅल्शियम नायट्रेट व्यवस्थित सगळं देत गेलं.
बर, त्या एकंदरीत सगळ्या याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, जे फर्टिगेशन चार्ट होता तो आणि ऊस संजीवनी किटचे जे आपण फवारणी केल्या, एक आळवणी केली, त्याबद्दल काय मत वाटतं आपल्याला?
हां हां. आळवणी आळवणी केल्यानंतर अ, त्या त्याचा फुटव्याचा हा रिझल्ट दिसायला लागला आम्हाला. आळवणीचा रिझल्ट दिसायला लागल्यानंतर अ, दादांना बोलवून आम्ही फवारणीची मागणी केली.
हम्म.
फवारणी केल्यानंतर अ, ऊस साधारणतः दीड फुटाचा आम्हाला फरक दिसायला लागला. प्रत्येक फवारणीत आम्हाला असा फरक जाणवत गेला.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं जे अं, आम्हाला जे पहिलं अपेक्षित नव्हतं त्यापेक्षा चांगलं अपेक्षित अ, उत्पन्न दिसायला लागलं.
बर, आता आपण मगाशी बोलताना म्हणालात की आता ॲव्हरेज काय चाललंय गावातलं, खोडव्याचं ॲव्हरेज सरासरी
आता खोडवा सरासरी तीस ते पस्तीस एकर अवरेज चालू आहे.
एका एकरामध्ये तीस ते पस्तीस टनापर्यंत ॲव्हरेज खोडव्याचं चालू आहे आणि तुम्ही मात्र एक प्लॉट आता गेलाय तो एकसष्ट टनावरती गेला आणि हे अपेक्षा तुमची दिसते पासष्ट सत्तर टनाच्या पुढे जाईल असं.
पस्तीस टन अ, च- चालू आहे. एकसष्ट टन गेलाय. पुढे
म्हणजे हे सगळं एवढं उत्पादन येण्यासाठी हे फर्टिगेशन चार्ट आणि त्याच्यासोबत हे आपल्या फवारणी ह्या सुद्धा अत्यंत महत्वाचा.
हा चार मार्गदर्शन. हां.
अं, बाळासाहेबजी गुरव आहेत.
हे ऊस भूषण आहेत स्वतः. ऑक्टोबरमध्ये ऊसाची लागण करून एकशे एकोणतीस टन ऊसाचं उत्पादन घेऊन वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी पुणे यांच्याकडून त्यांना ऊस भूषण हा अत्यंत मानाचा पुरस्कार मिळाला आहे. बाळासाहेब इथं वारंवार येतात, सातत्याने इथल्या ग्रुपला आणि या सर्व शेतकऱ्यांना आपल्या ऊस संजीवनीचं तंत्रज्ञानाचं मार्गदर्शन यांना करतात. त्यामुळे इथं आता जाधव साहेब म्हणाले तसं एक मोठा ग्रुप तयार झाला आणि या सगळ्याच ग्रुपमध्ये एक मोठी चळवळ सुरू झाली आणि मोठ्या प्रमाणात प्रत्येकजण ऊसाचं उत्पादन अधिक कसं घेता येईल या दृष्टीने प्रयत्न करायला लागला. आता नवीन लागण एक आपण केली आहे, त्याची तारीख किती आहे?
हो. लागणीचा सहा नऊ जून तारीख आहे लागणी.
नऊ जूनला लागण केली आहे.
हां.
अच्छा, या वर्षी खरं म्हटलं तर मे महिन्यातला पाऊस या भागात पडला नाही. जून जुलै ऑगस्टचा जो पावसाळी पाऊस असतो तो सुद्धा काय फार प्रमाणात चांगला या भागात पडला नाही. मे मध्ये पडणारा अवकाळी पाऊस आणि मे जून जुलै ऑगस्ट मधला पावसाळी पाऊस हा जर इथं पडला असता तर याच ऊसाची वाढ अजून पाच ते दहा टनांनी जास्त मिळाली असती.
हां.
ह्या पावसामुळे जी वाढ नैसर्गिकरित्या होत असते ती वाढ ह्या दरम्यान झालेली नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सरासरीने जर बघितलं तर पाच सात टनापासून दहा टनापर्यंत एकरी ऊसाची उत्पादकता कमी झालेली दिसते. मग ते लागण असू द्या किंवा खोडवा असू द्या. आता जरी हे पासष्ट सत्तर टनाचं अवरेज निघालं, खरं तर तो जो पाऊस तीन चार महिन्यामध्ये थोडा थोडा जरी पडला असता तर सरासरी इथं आत्ता अवरेज अजून पाच सात टनांनी वाढलेलं दिसलं असतं.
आणि वाढला.
आपल्या सर्व मंडळींचं मनापासून अभिनंदन. खरं तर लागणीपासून एवढं उत्पादन मिळत नाहीये सध्या, आपण खोडव्यामध्ये एवढं उत्पादन अतिशय चांगल्या पद्धतीने घेतलं. असाच ग्रुप आपला चांगला चालू राहिला पाहिजे. आपण आता जे काही तंत्रज्ञान आत्मसात केलं ते आपल्या सर्व परिसरातल्या शेतकऱ्यांना ज्यांना ज्यांना ते आपल्याला विचारतील त्यांना सखोल हे मार्गदर्शन त्यांना करून त्यांचं देखील उत्पादन आपल्याच पद्धतीने कसं वाढवता येईल या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. पुन्हा एकदा आपलं सर्वांचं अभिनंदन. अजून एक प्रश्न होता, आपल्या बंधुराजांची ओळख माझी ऊस संजीवनी ग्रुपमध्ये होती असं आपण म्हणालात, ती जरा सांगा बरं कशी.
हो. अं, आमचे लहान बंधू जयकर हनुमान जाधव त्यांचं मागल्या वर्षी आकस्मिक निधन झालं. खरं तर दादा हे संपूर्ण शेती सगळे डेव्हलप त्यांनीच केल्या किंवा शेतीमध्ये पर्क्युलेशनचं असू दे किंवा जेवढं आधुनिक विषय ठिबकपासून ते अं, स- आ- सगळं जे नवीन तंत्रज्ञान आहे त्याने हे करून आणि तुमचा ग्रुपला तुमचा जो ग्रुप सोळा नंबरचा ग्रुपला त्याला ते ॲड होते आणि दा तुमच्यासारखे तुमच्या अ, ज्या चार्टप्रमाणे जसं अ, अ, शेतीचं फर्टिलायझर नियोजन होतं तसं त्यांचं चालू होतं. त्यांच्या तोंडातून सारखा तुमचा अ, उल्लेख व्हायचा की अ- असं काय केलं पाहिजे काय नाही, आणि त्यांचं उत्पन्न नेहमी शंभर टनाच्या पुढं राहायचं.
अच्छा.